नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ काळजीपूर्वक पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, नुकताच कोणत्या राज्यातील पन्ना डायमंडला जी I tag मिळाला आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशमधील जे पन्ना डायमंड आहे त्यांना नुकताच जी I tag मिळाला आहे. ओके, तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ओके, प्रश्न क्रमांक दोन बघूयात आपण. बघा, नुकतेच बिहार राज्याचे दहाव्यांदा मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी नितीश कुमार. ओके, तर नुकतेच बिहार राज्याचे इलेक्शन झाले होते, म्हणजेच निवडणुका झाल्या होत्या आणि बिहार राज्याचे दहाव्यांदा मुख्यमंत्री बनले आहेत नितीश कुमार. ओके, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीन बघूयात आपण. बघा, संरक्षण मंत्रालयाने कोणत्या संस्थेसोबत in I N V A R Invar anti tank क्षेपणास्त्रांसाठी दोन हजार पंच्याण्णव कोटींचा करार केला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे option A Bharat Dynamics Limited. तर नुकताच संरक्षण मंत्रालयाने भारत डायनॅमिक्स लिमिटेडसोबत हा जो करार आहे अँटी टँक क्षेपणास्त्रासाठी केलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार बघूयात आपण. सॉरी, पुढचा प्रश्न बघण्याआधी बघा याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. बी डी एलची म्हणजेच भारत डायनॅमिक्स लिमिटेडची स्थापना झाली होती सोळा जुलै एकोणीसशे सत्तर रोजी. ओके, आणि ही जी कंपनी आहे ती भारत सरकारच्या संरक्षण म्हणजेच रक्षा मंत्रालयाच्या खाली येते. ओके, अधिपत्याखाली येते. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं मुख्यालय आहे बघा तेलंगणामधील हैदराबाद या ठिकाणी. ओके, तर लक्षात ठेवा. चला प प्रश्न क्रमांक चार बघूयात आपण. नुकताच कोणत्या राज्यातील अंबाजी संगमरवरला टॅग जी I tag मिळाला आहे? ओके, तर बघा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी गुजरात. तर नुकताच गुजरातमधील जे अंबाजी संगमरवर आहेत त्यांना जी I tag मिळाला आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक पाच बघा, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन नुकतेच कोणत्या ठिकाणी आयोजित केले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी लडाख. ओके, तर लडाखमध्ये नुकतेच पहिले आदिवासी क्रीडा संमेलन नुकतेच आयोजित केले होते. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. चला प्रश्न क्रमांक सहा बघूयात आपण. जागतिक शौचालय दिवस दि दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी एकोणीस नोव्हेंबर. ओके, तर दरवर्षी आपण जागतिक शौचालय दिवस एकोणीस नोव्हेंबर रोजी साजरा करतो. ओके, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, जागतिक संयुक्त राष्ट्राच्या म्हणजेच युनायटेड नेशन्सच्या पुढाकाराने हा दिवस दोन हजार तेवीसपासून सॉरी दोन हजार तेरापासून अधिकृतपणे मान्यता मिळालेला आंतरराष्ट्रीय दिवस आहे. बघा, याचे उद्दिष्ट म्हणजे स्वच्छता, सुरक्षित शौचालये आणि स्वच्छ पाणी याबाबत जनजागृती करणे, खुले शौच बंद बंद करून आरोग्य सुधारणे हे याचे उद्दिष्ट आहे. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सात बघूयात आपण. नार्को आतंकवादी नेटवर्कला समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन सदर्न स्पियर कोणत्या देशाने सुरू केले आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी अमेरिका. तर संयुक्त राज्य अमेरिका यांनी नुकतेच नार्को आतंकवादी नेटवर्कला समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन सदर्न स्पियर हे सुरू केलेले आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, कारण की तुम्हाला परीक्षामध्ये वेगवेगळ्या ऑपरेशन्सवरती डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतात. ओके, चला प्रश्न क्रमांक आठ बघूयात आपण. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा सुरक्षा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी पराग जैन. तर पराग जैन यांची नुकतीच भारताचा सुरक्षा सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, ते महत्त्वाचा प्रश्न आहे. चला प्रश्न क्रमांक नऊ बघूयात आपण. बघा, छप्पनवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केला जाईल? ओके, बघा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी पणजी, गोवा. ओके, तर गोवा या राज्यामधील पणजी या ठिकाणी छप्पनवा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केला जाईल. ओके, लक्षात ठेवा. चला प्रश्न क्रमांक दहा बघूयात आपण. चेक चेकर्ड किलबॅक अल्बिनिझमचा पहिला रुग्ण कोणत्या भारतीय राज्यामध्ये आढळून आला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे option A sorry option C Assam. Okay, तर आसाम या राज्यामध्ये नुकताच बघा चेकर्ड किलबर्ड अल्बिनिझमचा पहिला रुग्ण आढळून आलेला आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. हा जो साप आहे चेकर्ड किलबॅक, या सापामध्ये अल्बिनिझमचा पहिला नोंद नोंदलेला रुग्ण आसाम या राज्यामध्ये आढळलेला आहे. ओके, तर माहिती लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.